नमस्कार मी ऋषिकेश नळगुने लेक्सअप मराठीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे लेक्सअप सत्ता संग्रामी आपल्या विशेष कार्यक्रमात आपण एक्झिट पोलचे जे आकडे आलेले आहेत त्याबाबत बोलत आहोत सकाळपासून आपण विविध आकड्यांवरती विविध मतदारसंघांवरती लाईव्ह केलेला आहे आपण जे महाराष्ट्रातील एक्झिट पोल आहेत त्या एक्झिट पोलबाबत बोलणार आहोत तर काही एक्झिट पोलमध्ये भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी ही जी महायुती आहे या महायुतीला अडतीस पर्यंत जागा दाखवलेल्या आहेत एनडीटीव्ही आणि जागा दाखवलेल्या आहेत तर इकडे महाविकास आघाडीला इंडिया टुडे च्या दहा ते वीस एवढ्या जागा दाखवलेल्या आहेत एबीपी uh, सी वोटर या वृत्तसंस्थेने महाविकास आघाडीला वीस ते बावीस ते सव्वीस एवढ्या जागा दाखवलेल्या आहेत या सगळ्या एक्झिट एक पोलमध्ये एक इंटरेस्टिंग आकडा असा आहे की अन्यला एक जागा दाखवण्यात आलेली आहे तर ही नेमकी एक जागा कोणती आहे या एका जागेवरती आपण सध्या विश्लेषणाला बसलेलो आहोत माझ्यासोबत आहेत लेटसपचे संपादक योगेश कुटे सर आपण जसं म्हणतोय की एक जागा नेमकी कोणती तर त्या एका जागेबाबत महाराष्ट्रामध्ये बराच संभ्रम आहे म्हणजे इकडे आपण बघितलं तर अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर उभे होते सगळे एक कोण आहेत त्याचा आधी आपण शोध घेऊया अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर होते परभणीमध्ये महादेव जानकर होते अमरावतीमध्ये दिनेश भूप होते नाशिकमध्ये शांतीगिरी महाराज होते इकडे आपण सांगलीमध्ये गेलो तर तिकडे विशाल पाटील होते तर छत्रपती संभाजीनगर झालेले असे सहा जण हे स्वतःच्या बळावरती उभे राहिलेले आहेत त्यांचा पक्ष छोटा आहे किंवा अपक्ष आहेत आणि सहा पैकी तीन जणांचे नाव आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेले आहेत की ते आम्हाला जबरदस्त स्पर्धेमध्ये दे वाटतात ते विजयाच्या वाटेवरती आहे असं वाटतात त्याच्यामध्ये एक नंबरला आहेत विशाल पाटील जे अपक्ष उभे उभे आहेत दुसऱ्यात इम्तियाज जल जे एम एम उमेदवार आहेत आणि तिसरे महादेव जानकर जे महायुतीच्या पाठिंब्यावरती आपलं आपल्याशी आजमावत आहेत रासपकडनं त्यांची शिट्टी आहे आणि ते एक तगडे एक उमेदवार त्याच्यामध्ये आपल्याला दिसत आहेत आता हे जे जरी सिंगल सिंगल जरी आपल्याला असे दिसत असतील तरी जानकरांचा समावेश अनेक एक्झिट पोलन हा एनडीए आघाडीमध्ये केला असू शकेल पण इतर जर सिंगल म्हणजे उरले पाच तर या पाच मध्ये कोण आहेत निवडून येऊ शकतात आणि कोण विजय होणार नाहीत याची आपण चर्चा करणार आहोत तर मला वाटतं आपण सुरुवातीला अकोल्यापासून सुरुवात करूया की अनेकांना असं वाटत होतं की वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा मला वाटतं जवळपास ते एकोणीसशे नव्वद पासनं त्या ते अकोल्यामधनं प्रयत्न करत आहेत दोनदा तिथं ते खासदार पण झालेले होते पण आता ते पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये आता रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांचं गणित कुठेतरी बिघडलं आहे अशी सगळी चर्चा आहे आणि या गणित बिघडण्यामध्ये सगळ्यात मोठा जो वाटा आहे त्यांनी महाविकास आघाडीची साथ सोडली आणि स्वतःच्या पक्षाच्या बळावरती त्यांनी या निवडणुकीमध्ये उतरवण्याचं ठरवलेलं आहे त्यांचं साधारणपणे गणित असं होतं की काँग्रेस एखादा मुस्लिम उमेदवार आपल्या विरोधात उभा करेल त्यामुळं आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकेल जी नॉन मुस्लिम मतं जी आहेत ती मोठ्या प्रमाणात आपल्याकडे येऊ शकतील भाजप विरोधातली मात्र तसं झालेलं नाहीये त्यामुळं प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीची साथनं घेणं म्हणजे सुरुवातीला तर असं झालं होतं की जर महाविकास आघाडीने प्रकाश आंबेडकर हे जर एकत्र आले असते तर महाराष्ट्रातली ही जी महायुतीची टॅली एक्झिट पोल दाखवत आहेत ती आणखीन खाली असते असं सुरुवातीला बोललं जात होत पण अकेला एकला चालोरे असं जे आंबेडकरांनी त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने केलेलं आहे गेल्या निवडणुकीमध्ये यमआयएम त्यांच्या जोडीला होती त्यामुळं ते मोठ्या अं मोठी मतं घेऊन सोलापूर असो किंवा अकोला अशा दोन मतदारसंघात त्यांनी दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवली होती पण यावेळेस मात्र या वेळेसही अकोल्यातलं त्यांचं गणित चुकलेलं आहे असा तर एक्झिट पोलमधनं आणि तिथल्या लोकल जे आपला अंदाज जो तिथले बातमीदार असतील नेते असतील कार्यकर्ते असतील त्यांच्याशी बोलल्यानंतर येतो आहे की आंबेडकरांनी थोडीशी चूक केलेली आहे आपलं तरी सीट किमान एक सेक सेक्युअर करून घ्यायला पाहिजे होतं सुरक्षित करून घ्यायला पाहिजे होतं जे आंबेडकर या नावाचा एक दबदबा संसदेमध्ये पोहोचला असता आणि त्याचा सर्वांनाच फायदा झाला असता म्हणजे थोडक्यात आंबेडकर असू शकत नाहीत असं आपण म्हणू शकतो सध्या जे चित्र आहे की प्रकाश आंबेडकर तरी या सगळ्या निवडणुकीच्या जे विजयाचे प्रमुख अपक्ष दावेदार आहेत किंवा जे अकेला चालूरे आहेत अशा पद्धतीच्या आहेत त्याच्यामध्ये आंबेडकर यांच्या विजयाचा काही किंवा हे करणं अतिशय हे थोडस आता तरी बाजूला पडल्यासारखं वाटतंय आहे सर आंबेडकर uh, नसतील तर त्यांच्या ज्या मतांचा फायदा मग तो भाजपला होईल होईल महाविक काँग्रेसला कारण आतापर्यंत तो भाजपला असं दिसून आलेलं आहे पण आता अनेकदा बोललं जातं की दलित आणि मुस्लिम ही जी मता म्हणजे अकोला असा मतदारसंघ आहे की जिथे दलित आणि मुस्लिम यांची सायझेबल संख्या आहे जी इतर कोणत्याही मतदारसंघामध्ये नाहीये जवळपास पंचवीस टक्क्याहून अधिक काही भाग असे आहेत की जिथे पंचवीस टक्क्याहून अधिक मुस्लिम मतदार आहेत त्यामुळं अकोल्यामध्ये त्यांना असं वाटत होतं की गेल्या वेळेस आपल्याला चांगली मतं मिळालेली होती आणि स्वतः आंबेडकर हे जेव्हा औरंगजेबाच्या काही वादग्रस्त विधानांचा वादग्रस्त कृत्याचा जेव्हा विषय निघाला आंबेडकरांच्या पोस्टरचा औरंगजेबाच्या पोस्टरचा विषय निघाला तेव्हा आंबेडकर हे औरंगजेबाच्या कबरेवर गेलेले होते त्यांचा उद्देश चांगला होता की हिंदू मुस्लिम जो तणाव आहे तो तणाव कमी व्हावा पण त्याच्या मागे एक राजकीय गणित असं होतं की मुस्लिमांना सुचकारण्याचं काम आंबेडकरांनी त्या औरंगजेबाच्या मजारीवर जाऊन केलेलं होतं त्याचा त्यांना उपयोग असं वाटत होतं पण प्रत्यक्षामध्ये अ अस वाटत आहे की तिथे फायदा जो आहे महाविकास आघाडीच्या मतांच्या स्प्लिटचा फायदा हा भाजपला होऊ शकतो आणि तशाच पद्धतीची रणनीती आंबेडकरांची होती की काय असा जो महाविकास आघाडीचा आरोप आतापर्यंत होता तो या निकालानंतर सुद्धा त्या आरोपाची तीव्रता वाढू शकते सर uh, आपण जर बघितलं तर तिथं भाजपचा फायदा होईल असं म्हणतोय पण आपण तिथं आंबेडकरांना काय मुस्लिम आणि दलित मत या मतांचा त्यांना फायदा होतो पण तरी पण त्यांचा विजय का होत नाही आतापर्यंत त्यांना दोन वेळा त्यांनी तिथनं विजय मिळवलेला आहे नेमके काय कारण असं जेव्हा जेव्हा जे जे आंबेडकर त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत म्हणजे एकोणीशे अठ्ठ्याण्णव मध्ये आंबेडकर निवडून आले होते तेव्हा सुद्धा काँग्रेसच्याच पाठिंबा निवडून आलेले होते तेव्हा शरद पवारांनी चार मोठ्या दलित नेत्यांना तिकीट दिली तर रामदास आठवले लोकसभेत गेले होते प्रकाश आंबेडकर जोगेंद्र कवाडे ही जी सगळी मंडळी आहेत आणि रासू गवई हे चारही दलित नेते काँग्रेसच्या पाठिंब्यावरती एकाच वेळेस एकोणीशे अठ्ठ्याण्णव मध्ये लोकसभेवर गेलेले होते आणि जर काँग्रेस सोबत गेले तरच ही मंडळी खासदार होऊ शकतात हे आतापर्यंत वास्तव आहे सत्य आहे आणि ते सत्य स्वीकारायला आंबेडकर तयार नाहीयेत आंबेडकरांना असं वाटतं आहे की माझी ताकद प्रचंड आहे माझ्या मतांची काँग्रेसला गरज आहे पण प्रत्यक्षामध्ये उलट आहे आंबेडकरांना काँग्रेसच्या मतांची गरज आहे पण हे वास्तव समजून घ्यायला आंबेडकर तयार नाहीयेत त्याच्यामुळेच मला वाटतं आंबेडकरांना लोकसभे जाण्यामध्ये जाण्यामध्ये मोठा आडथळा निर्माण होत आहेत आणि त्यांचा इगोच हाच त्यांचा मोठा आठथळा ठरलेला आहे सर अकोल्यानंतर आपण थोडं सांगलीकडे जाऊया सांगलीमधील जे विशाल पाटील आहेत ते ऑलमोस्ट विजयाच्या उंबरठ्यावर आहेत असं एक्झिट पोल मधनं दिसून येते नेमकं काय एवढे का विशाल पाटील रेस मध्ये आले कसं काय त्यांनी हे कारण अपक्ष होते ते काँग्रेस मधून त्यांना तिकीट मिळालं नव्हतं तिथं महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील होते महायुतीकडून संजय काका पाटील होते दोन गोष्टी त्याच्यामध्ये झाल्या की म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची ज्या काही म्हणजे दोन हजार चौदा पर्यंत अशा काही जागा होत्या की त्या ठिकाणी फक्त काँग्रेसचा उमेदवार स्वातंत्र्य काळापासून निवडून आलेला होता आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला संजय काका पाटलांनी ते सगळं गणित मोडून काढलं भाजपनं मोडून काढलं नरेंद्र मोदींच्या लाटेनं मोडून काढलं सगळं ते गणित पण यावेळेस विशाल पाटलांच्या मागे काँग्रेसचे बडे नेते आता उभे राहिलेले आहेत विशाल पाटलांच्या विजयामध्ये एक मोठा अडथळा होता तो म्हणजे तिथे जे राष्ट्रवादीचे नेते जे जयंत पाटील असतील आणि काँग्रेसचे नेते पतंगराव कदम आणि ही जी म्हणजे त्यांचे जे कार्यकर्ते होते विश्वजित कदम ते हे कधीच पाटील घराण्यांशी त्यांचा उभा दावा होता आणि त्यांनी कधीच पाटील घराण्याला सत्ता संघर्ष होता त्या संत सत्ता संघर्षामधनच गेल्या वेळेस विशाल पाटलांना देखील काँग्रेसनं ती जागा दिली नाही ती जागा स्वाभिमानी शेतकरी संघटना दिली आता तसं जवळपास झालेलं होतं ती जागा शिवसेनेनं परस्पर जाहीर केली याच्या मागे महाविकास आघाडीमधलं राजकारण होतं जयंत पाटील यांनी काहीतरी याच्यामध्ये काढ्या के केल्या असं विशाल पाटलांचे समर्थक बोलत होते अजित घोरपडे यांनी तर तसा तो दावा केलेलाच होता पण यावेळेस मला असं वाटतं की संजय काका पाटील यांच्याबद्दलची नाराजी एकूण ग्रामीण भागामध्ये भाजपविरोधात असलेली नाराजी नारा आणि त्याचा फायदा विशाल पाटलांना झाला विशाल पाटलांना जर महाविकास आघाडीची उमेदवारी जरी मिळाली असती तरी त्यांना सहानुभूती मिळाली नसती पण आई वेळेस चंद्रकांत चंद्रहार पाटील यांना शिवसेनेने उमेदवारी दिली जे चंद्रहार पाटील केवळ एका जिल्हा परिषदेच्या गटापुरते आहेत त्या जिल्ह्यामध्ये शिवसेने ताकद नाही हे माहिती असूनही चंद्रहार पाटील रिंगणामध्ये उतरले आणि विशाल पाटील यांच्याविषयी अचानक सहानुभूती मतदारांमध्ये निर्माण झाली त्यामुळे या रेसमध्ये ते पोहोचलेले आहेत आणि चंद्रहार पाटलांची जी मशाल आहे ती मशाल संपूर्ण मतदारसंघात पोहोचली की नाही याची देखील मला दाट शंका आहे त्यामुळं सांगलीमध्ये तरी संजय पाटील विरुद्ध विशाल पाटील अशीच लढाई झालेली आहे आता याच्यामध्ये विशाल पाटील विजय होतील की संजय पाटील विजय होतील हे आपण आज ठामपणे सांगू शकत नाहीत पण जे एकलकोंडे शिलेदार लढत आहेत ही लोकसभा निवडणुकीत निवडणूक या एकलकोंड्या शिलेदारामध्ये विशाल पाटील यांचं पार्ग जड आहे ते विजयी होण्याची शक्यता जास्त आहे जी एक जागा एकट्या शिलेदाराला दाखवली जात आहे त्याच्यामध्ये विशाल पाटील हे पहिल्या दोन मध्ये असतील असं मला वाटतं त्यामुळे विशाल पाटील जर विजयी झाले तर तो एक थोडी उद्धव ठाकरेंसाठी थोडीशी चपराक असू शकेल आणि काँग्रेसनं या ठिकाणी पहिल्यांदाच एकत्र काम केलेलं आहे म्हणजे कडेगाव पलू हा जो विश्वजित कदमांचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये जवळपास एक लाख बहात्तर हजार मतदान झालेलं आहे आणि विश्वजित कदमांची सगळी ताकद विशाल पाटलांच्या मागे उभी होती असंही बोललं जात आहे त्यामुळं विश्वजित कदमांनी देखील एक विधान मतदानानंतर केलेलं होतं की सांगलीतले सांगलीतला जो विजय असेल तो विशाल विजय असेल आणि यातनंच त्यांनी ते दाखवून दापुंद दिलेलं आहे की, की कडेगाव पोलीस मध्ये काय नक्की कोणती का, चावी फिरलेली आहे आणि काय नक्की घडलेलं आहे म्हणजे सर विशाल पाटील यांचं पण चिन्ह नवीन होतं आणि उद्धव ठाकरे यांचं पण चिन्ह मशाल जे होतं ते नवीन होतं सांगलीला दोन्ही चिन्ह नवीन होती पण विशाल पाटील यांचं नाव नवीन नव्हतं सांगलीला त्याचा कुठंतरी फायदा झाला आणि विश्वजित कदम यांनी हे चिन्ह पोहोचवण्यासाठी पण त्यांना मदत केली हो oh, नक्कीच like म्हणजे विश्वजीत कदमांनी पहिल्यांदा त्यांच्या उमेदवारीपासून सगळी मदत त्यांना केलेली होती म्हणजे आधी म्हटलं तर सांगलीतली काँग्रेस ही गट तटामध्ये होती hmm, पण hmm. ते गट इतके झाले की काँग्रेस पक्ष त्या जिल्ह्यातनं नेस नाबूद होण्याची hmm. hmm. वेळ आलेली आहे त्यामुळे मला वाटतं अनेक काँग्रेस उपरती झालेली की आता आपला पक्ष जर वाचवायचा असेल तर आपण एकत्र आलं पाहिजे आणि ते उदाहरण आपल्याला सांगलीमध्ये दिसून आलं अनेक जिल्ह्यांमध्ये दिसून आलं त्यामुळं महाविकास आघाडीचे नेते विशाल पाटलांसाठी एकत्रित आले अनेकांनी चंद्रार पाटलांसाठी सभा घेतली विश्वजीत कदम पण चंद्रार पाटलांसाठी त्या प्रचार सभांना गेले, गेले। पण प्रत्यक्षामध्ये स्थानिक नेत्याचा जो प्रभाव असतो त्यातले जे कार्यकर्ते असतात ते या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे महत्वाचे ठरतात आणि त्यामुळंच मला असं वाटतं की संजय पाटलांसाठी जर कोणी खरी लढत दिली तर ती विशाल पाटलांनी दिली चंद्रार पाटलांचं थोडंसं पारड हे तिसऱ्या क्रमांकावर राहिलं सर सांगली नंतर आपण थोडं परभणीमध्ये जाऊया कारण परभणीमध्ये पण महादेव जानकर यांनी चांगली लढत दिल्याचं चा दिसून आलं पण परभणीमध्ये जानकरांना कुठंतरी ओबीसी विरुद्ध मराठा या वादाचा फटका बसला कारण जेव्हा जा बंडू जाधव आपल्याकडे आले होते त्यांनी आपल्याच मुलाखतीत हा पहिल्यांदा आरोप दावा केलेला होता की मला फक्त मराठा समाजानं मतदान केलं ओबीसींनी मतदान केलं नाही हा कुठंतरी मोठा दावा होता एक म्हणजे जे संजय जाधव आहेत बंडू जाधव आहेत त्यांनी आतापर्यंत खाण हवा की बाण हवा अशा पद्धतीने निवडणूक लढवली मुस्लिमांच्या विरोधात वातावरण केलं आणि त्यातनं मराठा आणि ओबीसी एकत्र करून शिवसेना या मराठवाड्यामध्ये दे रुजली नुँ। आता हा पॅटर्न थोडासा जारांगी यांच्या आंदोलनानंतर बदलला आणि मुस्लिम प्लस मराठा असं दृहीकरण झालं डबल एम एमचं समीकरण झालं आणि ओबीसी यातनं थोडासा बाहेर पडला आणि भाजपचं जे सगळं समीकरण होतं की आपल्याला माधव राबवायचं आहे एक माळी एक धनगर एक वंजारी असे खासदार आपल्याला पाठवायचे आहेत पण आणि एक विशेष आहे की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये खरंतर चुकीच आहे एकही धनगर खासदार लोकसभेत महाराष्ट्रातून निवडून गेलेला नाहीये धनगरांची एवढी पॉप्युलेशन असून सुद्धा ते होत नाहीये आमदार आमदार भरपूर आमदार भरपूर झालेले आहेत पण एक खासदार लोकसभेवर राज्यसभेवर गेलेले आहेत म्हणजे हो। पण लोकसभेवरती गेलेला एकही नेता खासदार म्हणून गेलेला नाहीये आणि ते स्वप्न महादेव जानकरांना साकार करायचं आहे त्यासाठी ते प्रयत्नही करत आहेत पण कुठेतरी त्यांचं गणित दिसलं की जे सुरुवातीला भाजपला शिवाय देत होते लो, लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीसोबत जायचं की भाजप प्रणित महायुतीसोबत जायचं हा जेव्हा पेस होता हे जेव्हा दोन दो होत तेव्हा महादेव जानकर हे भाजपला शिवाय देत होते आणि जेव्हा शरद पवारशी त्यांची बोलणी फिसकटली तेव्हा ते महाविकास महायुती महाविकास आघाडीकडनं महायुतीकडे महा गेले अजित पवारांनी त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या वाट जो वाट्याला जो परभणी संघ आलेला आहे तो तुम्ही घ्या त्या ठिकाणी ते लढले रत्नागर गुट्टे या यांच्यासारख्या त्यांच्या कट्टर समर्थक आमदारांना त्यांना तिथं भरपूर मदत केली याशिवाय मेघना बोर्डेकर ज्या भाजपच्या आमदार आहेत त्यांनी भरपूर मदत केली अं बबनराव लोणीकरांसारखा तिथला माजी मंत्री आहे त्यांनी सढळ हाताने जानकरांना मदत केली राजेश विटेकर यांची चर्चा हा म्हणजे राजेश विटेकरांना अजित पवारांनी आमदारकीचं आश्वासन देऊन शांत केलं ते राजेश विटेकर यांच्या जानकर यांच्या प्रचारात मोठ्या प्रमाणात सगळे सक्रिय होते तरीही जानकर यांची शिट्टी त्या ठिकाणी वाजवण्याची वाजण्याची शक्यता कमी आहे असं बोललं जात आहे आणि कारण त्याला कारण हेच की बंडू जाधव एकदम फॉर्मात आहेत बंडू जाधवांना असं वाटत आहे की शिवसेनेला वाटत आहे की मराठवाड्यामध्ये महायुतीचा धुवा उडणार आहे आणि ते धुवा उडण्याचं जे पहिलं सेंटर आहे धुक्या धुवा उडण्याचं जे केंद्र आहे तर ते केंद्र आहे परभणी आणि परभणी नंतर ते केंद्र असेल बीड परभणी आणि बीड हे जे दोन जिल्हे आहेत हे दोन जे मतदारसंघ आहेत या दोन मतदारसंघ संघामध्ये या सगळ्या मराठा आंदोलनाचं सगळं त्या ठिकाणी होतं आणि आंतरवालित सराठी हे जे गाव आहे हे गाव परभणी लोक लोकसभा मतदारसंघातच येतं ते गाव राजेश टोपे यांचा जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघातलं हो, गाव ते परभणी मतदारसंघामध्येच येतं त्यामुळे आधी म्हटलं सेंटर जे केंद्र जे आहे या सगळ्या चारांगी फॅक्टरचं ते परभणी लोकसभा मतदार संघ आहे एक आपण बघू शकतो मराठा आणि ओबीसी या वादाचं जर परभणी केंद्र आपण समजून धरून चालू कारण मतदारसंघ परभणीमध्येच येतो तो तर जानकरांना कुठतरी म्हाडा सोडणं बोवलं का कारण त्याआधी महाविकास करून त्यांचं नाव काय होतं त्यांच्यासाठी म्हाड्यामध्ये ते स्वतः राहत मा, होते, मारे मारे होते। हो, ते सातारा जिल्ह्यातली खट, मानकी खटाव तालुक्यातले आहे त्यांचं गाव त्या मतदारसंघामध्ये आहे दोन हजार धनगर मतं जास्त आहेत मत यापूर्वी त्यांनी ते महाड्याचा निवडणूक पण लढलेली आहे याआधी त्यामुळं त्या ठिकाणी त्यांना असं वाटत होतं की स्वतःचा घरचा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी ते होऊ शकेल पण महाड्यात जरी उभे राहिले असे तरी तरी तसंच झालं असं मला वाटतं पण अर्थात परभणीमध्ये ज्या पद्धतीनं झालेलं ध्रुवीकरण झाले तेवढं मला वाटतं वाटत नाही जाला ते महाड झालं असतं कारण आधी म्हटलं होतं ते जे सगळे सेंटर आहे त्या सगळ्या जरांगी फॅक्टरीच ते परभणी आहे आणि दोन नंबरला बीड आहे त्यामुळं विनाकारण म्हणजे अर्थात याच्या मागे जाणकारांचा पण हेतू होता म्हणजे जाणकार पण काही परभणीचा विकास करायचा तुम्ही गेलेच असतील पण त्यांना पण माहिती होतं की जर मराठा पोलरेशन झालं तर सगळे ओबीसी आपल्या आप पाठीशी येतील असं एक साधगरी त्यांच्या मनाशी होतं आणि त्यांना परभणी असा मतदारसंघ आहे की त्यांना असं वाटतं की धनगर समाजाची जी सर्वाधिक जी, जी संख्या असेल ती परभणीमध्ये आहे असं त्यांना वाटत परभणीमध्ये साधारण दहा लाखाच्या आसपास ओबीसी वोटिंग आहे असं असं दावा केला जातो दा आणि तोच दावा त्यांना भोवलेला आहे की प्रत्यक्षामध्ये किती वोटिंग आहे आपल्याकडे काही गणना झालेली नाही त्याचे काय कोणती अधिकृत आकडेवारी आपल्याकडे नाही जे काय आहे स्वतः म्हणणं वेगळं आणि प्रत्यक्षामध्ये असणं वेगळं त्यामुळे असं कोणताही पुरावा लेखी पुरावा आपल्याकडे नाहीये की या ठिकाणी धनगर एवढे माळी एवढे वंजर एवढे मराठा एवढे धर्माच्या आधारे तुम्हाला कळू शकेल जात नाही कळण्याची कोणतीही व्यवस्था आपल्याकडे नाही जे काय आहेत आहेत त्या ठोकताळ्याच्या आधारे ते बोललेत आणि तोच जावा दहा लाख ओबीसी दहा लाख ओबीसी त्याच्यामुळंच मला वाटतं ते ओबीसीच सगळं एक रिॲक्शनला रिॲक्शन आता कुणी सुरुवात कोणी केली ओबीसी सुरुवात केली की मराठ्यांनी सुरुवात केली हा वादाचा मुद्दा आहे तुम्ही कोण कोणत्या बाजूच्या आहात त्याच्यावर तो जो म्हणतो की यांनी आम्हाला दुखवलं त्यांनी आम्हाला दुखवलं पण जे झालं ते चुकीच झालेलं आहे जातीच्या आधारावर त्या असं गैर आहे पण ते हे वास्तव पण आहे म्हणजे आपली एक अपेक्षा असणं वेगळं आणि प्रत्यक्ष मध्ये घडणं वेगळं तर ते परभणीमध्ये घडलेलं आहे तरीही ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी यांची सभा झाली स्वतः देवेंद्र फडणवीस उतरले अजित पवार आले त्या आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना त्यांनी तयार केलं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप असं जर गणित जर पाहिलं तर जानकर एकदम स्ट्रॉंग वाटतात आणि दुसरीकडे बंडू जाधव हे कागदावरती थोडेसे थोडेसे कमजोर वाटतात तरीही जानकर हे विजय होतील की नाही याच्या बाबत मला माझ्या तरी शंका आहे कारण परभणीमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीचा जोर जास्त राहण्याची शक्यता आहे मग जानकर पण या एकमधून मागे पडले तर असं आपण म्हणू शकतो जानकर तरी सुद्धा यातनं मागे पडले असू शकतील म्हणजे आपण एक दोन तीन जर असा क्रम जर लावायचा ठरलं तर विशाल पाटील एक नंबरला असतील दोन नंबरला मी जानकरांना ठेवेल दोन नंबरला जानकरांना ठेवेल आपण छत्रपती संभाजीनगरच्या पण लढतीकडे लक्ष दिलं पाहिजे कारण तिथनं इम्तियाज जलील जे आता विद्यमान खासदार आहेत ते पण तिथून निवडणूक लढवत आहेत पुन्हा एकदा तिथे दोन शिवसेनेचे म्हणजे एक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत संदीपान भुपरेन चंद्रकांत खैरे या दोघांमध्ये जलील असतील का दोघांच्या मतविभाजनात जलीला वाटतं की तसंच होऊ शकेल जलिलांना जलीलांना गेल्या वेळेस तसंच झालेलं होतं हर्षवर्धन जाधव खैरे आणि जलील अशी जी विभाजन सगळं झालेलं होतं पण मला असं वाटतं की जलीलांचा विजय तेव्हा का झाला होता की छत्रपती संभाजीनगरमधली मधली तेव्हा ते, ते एमआयएम आणि वंचितचे आघाडीचे युतीचे उमेदवार होते यावेळेस वंचित स्वतंत्रपणे आपला तिथे उमेदवार दिलेला होता त्यामुळे वंचितची काही मिळालेली नाहीये त्यांचा जो औरंगाबाद शहरापुरता जो मुद्दा आहे तेवढ्यापुरतं ते त्यांच्या ते मतदारसंघापुरते मला वाटतं औरंगाबाद पूर्व तो त्यांचा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी मुस्लिम वोटिंग भरपूर आहे तिथं ते आघाडीवरती राहतील पण इतर ठिकाणाहून खैरे आणि भुमरे यांच्यामध्ये लढत होऊ शकेल आता अर्थात भुमरे यांचा प्रॉब्लेम जो आहे त्यांचा जो स्वतःचा घरचा जो पैठण मतदारसंघ आहे तो आहे जालन्यामध्ये त्यामुळे भुमरे यांची पण तिथे ताकद थोडीशी स्वतःची कमी पडली म्हणजे जे, जे भुमरेंना ते जर पैठण मतदारसंघात ते जास्ती जास्त मतं मिळू शकले असते पण ते त्यांना शक्य झालेलं नाहीये दुसऱ्या मतदारसंघातला आहे त्यामुळे अनेकदा असं वाटतं की म्हणजे तिथल्या लोकांशी पण तर खैरे हे पुन्हा विजयी होऊ शकतात भुमरे यांनी दावा केलेला आहे की एक्झिट पोल वगैरे मी काही मानत नाही आणि मीच तिथे खासदार होणार आहे पण मला वाटतं त्याची शक्यता कमी आहे अनेकांना असं वाटत आहे की त्या ठिकाणी खैरे विजयी होऊ शकतील त्या ठिकाणी काँग्रेसला मानणाराही मोठा वर्ग आहे आणि पहिल्यांदाच मुस्लिम वोटर्स हे शिवसेनेसोबत आलेले आहेत ते जर खरोखरीच आले असतील जे आतापर्यंत आपण बोललो आहोत काय म्हणजे आतापर्यंत प्रत्येक मांड प्रत्येक जर मांडतोच करत आहे ते जर बरोबर आले असतील तर खैरे हे विजय होऊ शकतील आणि जलिलांचा पराभव होऊ शकतो म्हणजे थोडक्यात वंचितची साथ नसल्यामुळे पुन्हा जलिलांना खासदार होणं जलिलला यांना तेवढी मतांची आकडेवारी गाठणं थोडस अवघड अवघड गेल्या वर्ष तीन ती, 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 सारे तीन लाख जी मतं मिळवली होती एवढी मत त्यावेळेस हर्षवर्धन पाटलां सारखा आता तगडा एक असा मुख्य विभाजन असं मराठ्यांची मतं येणार कोणी नाही एकनाथ शिंदे यांचं गणित तेच होतं की मुस्लिम मतही इम्त्या यांच्याकडे जातील ओबीसी मतही खैरे यांच्याकडे जातील मग आपण एक मराठा स्ट्रॉंग उमेदवार आपण औरंगाबाद मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये दिला पाहिजे मराठा म्हणून काही भुमरे यांचा प्रभाव पडलेला नाहीये आणि जे मटेरियल लोकसभेसाठी लागतं ते मटेरियल काही बुमरे यांच्याकडे नाहीये अर्थात बुमरे यांच्याकडे जे काय आहे ते दुसरी शक्ती आहे ती दुसरी शक्ती सर्वांना माहिती आहे ती शक्ती आपण ओपनली सांगू शकत नाही ती शक्ती जर काम करू शकली त्या शक्तीने जर काय आपला प्रताप किंवा चमत्कार दाखवला तरच त्या ठिकाणी भुमरे यांच्या विजयाचा चमत्कार घडू शकेल आता ती शक्ती मतदानाच्या दोन दिवस आधी वापरली जाते हे आता बरेच आपले चाणक्य आहेत सगळे आपले वाचक प्रेक्षक जे आहेत लेटसअपचे आहेत त्यांना माहिती कोणती शक्ती भुमरेंनी वापरली असेल आणि अनेकांनी त्यातना हात पण धुवून घेतले असतील तर तुमचे काय अनुभव असेल तर आम्हाला लेटसअप कमी की बाबा काय भुमरेंचे चमत्कार तुम्हाला काय काय दिसून आले मतदार आणखी आणखी सर दोन उमेदवार चर्चेत आहेत ते म्हणजे अमरावतीमध्ये दिनेश पूप जे बच्चकडून प्रहार मतदार पक्षाकडून होते आणि नाशिक मधले शांतिगिरी महाराज आता हे, हे दोन उमेदवार आता हे जे दोन उमेदवार होते ना हे विजयासाठी उभे होते हे मी मानावर तयार नाही म्हणजे शांतिगिरी महाराज यांची स्वतः ताकद एक सात सत्तर हजार मग त्यांच्या वर नाही म्हणजे ते एक लाखापर्यंत एक लाखापर्यंत पोहोचले तर त्यांचं नशीब आणि त्यांच्या भक्तांचं नशीब असं आपण म्हणूया त्यामुळे मला वाटत नाही पण ते शांतीगिरी महाराज हा हेमंत गोडसे यांच्यासाठी धोकादायक ठरू शकतात ही वस्तुस्थिती आहे कारण त्यांचा एक प्रभाव असणारा वर्ग आहे और छत्रपती संभाजीनगरमध्ये पण ते उभे राहिलेले होते पण त्यांचं ठीक आहे त्यांचा एक भक्तांचा एक संप्रदाय आहे त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे पण ते विजयपर्यंत पोहोचण्याची शक्यता फारच कमी आहे त्यांनी शांती शांती करत बसावं म्हणजे आपल्या शांतीगिरी महाराज नावाचा जप करावा म्हणजे त्यांना कळेल की आपण कोणामुळे पडलो आणि पुड़ू। हेमंत गोडसेम काय प्रॉब्लेम काय झाला की त्यांची उमेदवारी सर्वात उशीर जाहीर झाली तो त्यांना आणि काही शकला नाही पुन्हा महावी युतीमध्ये धुसपूस हे सगळं सुरू भुजबळ आता त्या ठिकाणी समजा आता मोदींचा रोड शो नाशिकमध्ये झालेला होता त्या रोड शो न जर काही प्रताप केला तरच हेमंत गोडसे यांची नैया गोदावरीच्या पार लागू शकते नाही नाशिक नाशिकमध्ये पुन्हा माझे खासदार म्हणून ते कायमस्वरूपी राहू शकतात मस्त की पेन्शन बेन्शन त्यांनी घ्यावी आणि आराम करावा असं सध्याचा अंदाज सांगतो आहे अमरावती बद्दल काय सांगाल आणि अमरावतीमध्ये आ... आ... तर दिनेश भाऊ हे जे आहेत म्हणजे हा बच्चू कुटुंब पॅटर्न तुम्ही लक्षात घ्या थोडा दोन गोष्टी म्हणजे बच्चू कुठून काय असतं की ते कोणत्याही निवडणुकीमध्ये आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न हा आजमावून पाहतात की आता त्यांना आता अचलपूर मध्ये आपल्या पाठीमागे किती ताकद आहे याचा अंदाज घेतात म्हणजे त्यांनी या निमित्तानं काही बघा सोडलेले कबूतर किती उंच उडतंय लाखावर उडतंय दीड लाख उडतोय दोन लाखावर उठतंय ते कबुदर कसं उडत मग त्यानुसार ते विधानसभेची तयारी करणार आणि त्याचा एक तो अंदाज आहे उडलं तर उडलं म्हणजे गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाहीतर आपली विधानसभेची तयारीसाठी मोडून खाल्ली अशा पद्धती दिनेश गुब यांचा आहे आणि त्यांचा दुसरा तो त्याचा एक मध्ये हे आहे की त्यांना असं वाटतं की आपल्यामुळे नवनीत राणा यांचा पराभव होईल असं त्यांना वाटत आहे दोन त्यांची कारण आहेत म्हणजे दिनेश निवडून जर शक्यता कमीच आहे पण जर त्यांनी नवनीत राणा यांच्या पराभवामध्ये जर वाटा उचलला तर आपल्यामुळे एखादा भाजपचा महायुतीचा उमेदवार पडू शकतो हे त्यांना दाखवण्याची संधी मिळू शकेल आणि दुसरा मुद्दा आहे जरी समजा नवनीत राणा जिंकून आल्या तर आपल्या पाठीमागे किती आहे ही जी ताकद त्यांना दाखवण्याची अंदाज आहे आणि ते दाखवून देतात म्हणजे समजा त्यांच्या लक्षात आलं की महायुती किंवा महाविकास आघाडी बरोबर जर त्यांना सोबत जर जायचं असेल तर माझ्या मागे एवढी ताकद आहे याचा काही ठोकताळा त्यांना तो दाखवा लागतो आणि त्यासाठी त्यांनी दिनेश भूप यांना उभं केलेलं आहे त्यामुळे बच्चू कुडू हे देखील हुशार राजकारणी आहेत आणि त्यांना माहिती आहे की आपला उमेदवार निवडून येण्याची शक्यता कमी आहे पण या पुढच्या वाटाघाटीसाठी त्यांनी हे सगळं प्रयोग केलेला आहे त्यामुळे मला वाटतं जे आपण जे टॉपचे तीन जे विजयी होऊ शकतात तर त्याच्यामध्ये आधी म्हटलं आहेत आहे। महादेव जानकर दोन नंबरला आहेत तीन नंबरला मानण्यानुसार जलील किंवा आंबेडकर तुम्ही तुमच्या क्रमानुसार पण शांतीगिरी महाराजांनी शांतीगिरी महाराजांनी हा तुम्ही म्हणाल तर हे निवडून आले तर काय कराल तर काय नाही आम्ही पुन्हा विश्लेषण करू सांगू शकतो हे आम्ही तुम्हाला सांगू पण मला वाटत नाही की ते निवडून येतील आणि ती फक्त तुम् एक कोणाला तरी जी ती खेळ आहे एवढं चाणक्य आपल्या जे सगळे प्रेक्षक आहेत ते चाणकश आहेत त्यांना ते नक्की माहिती आहे त्यामुळं तुम्हाला तुम्हाला हा मुद्दा पटेल की बाबा खरोखरच ते निवडून येतात की नाही नक्कीच आम्ही चार जून पर्यंत असेच विश्लेषण करणार आहोत तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं अगदी आम्हाला आवर्जून सांगा आणि तुमचा काय अंदाज आहे हे तुम्ही आम्ही किंवा तुमच्या मतदारसंघात कोण निवडून येणार आहे ते तुम्ही आम्हाला कॉमेंट मध्ये नक्की सांगा आणि लेट्सअप पाहायला विसरू नका लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला देखील विसरू नका फक्त मराठी